विवाह होईल का अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज ह्यावरनं कळतं संतती त्या मुलाला होणार आहे का नाही मुलगा नपुसक आहे का त्याबरोबर संतती चांगली होईल का व्यंग संतती हे या या पॉइंटवरूनच या इथून कडचं संततीचं स्थान मजबूत आहे की नाही आहे समजा मुलीच्या पत्रिकेत स्थान वीक असेल तर तुम्हाला मुलगा निवडताना कसं बघायला पाहिजे हे स्थान स्ट्रॉंग असलं मुलगा निवडलं संतती ह्या मुला नोकरी चांगली टिकेल का नोकरीत प्रमोशन होईल का नोकरीवरून काढून टाकतील का हे सगळं यावरून कळतं यामुळे कुठला आजार असेल गुप्तरोग काही असतील कळतं का पती पत्नी मेन म्हणजे लग्न झाल्यानंतर वैवाहिक जीवनात सुख या मुलाला आहे का नाही हे या पॉईंट वरून कळतं डायव्हर्स होणार आहे का किंवा वाद होणार आहेत का भांडण होणार आहे का कोर्ट मॅटर होणार का किंवा त्याचबरोबर भागीदारीमध्ये काय प्रॉब्लेम येणार आहे का कोर्ट मॅटर येणार होणार आहे का कैद होणार आहे का हे सगळं यावरून कळतं मृत्यू या मुलाचा मृत्यूचा आयुष्य चांगला आहे की नाही कशा प्रकारे मृत्यू होऊ शकतो यावरून कळतं अचानक धनला लॉटरी बिटरी आपण होतो कोण म्हणे करोडपती इकडे तिकडे बघतो ह्या लोक लॉटरी लागते किंवा खूप मोठ्या प्रमाणावर हे अचानक धनलाबाचं असतं त्यानंतर भाग्यस्थान सगळ्यात सा महत्त्वाचं स्थान आहे भाग्यस्थान म्हणजे माणसाचं जीवन लाईफमध्ये सक्सेसफुल किती होणार या पॉईंटवरून कळतं परदेश गमन उच्च शिक्षण ऐश्वर संपन्न ऐश्वर संपन्न माणूस आहे का यावरून कळतं हा माणूस व्यवसायामध्ये यश मिळेल की नाही मिळेल यावरून कळतं वडिलांसुख आहे की नाही आहे नोकरीमध्ये पण यश आहे की नाही जीवनातील यश हे ज्यावरून कळतं लाभ म्हणजे ज्या मित्र परिवार किंवा नातेवाईकांच्या राहतो ती लोक याला मदत करतील का किंवा फक्त उपयोग करून घेतील आणि नंतर टाकून देतील हे या स्थानावरून कळतं आणि खर्च माणूस किती खर्ची आहे खर्च करतो किती कर्ज होईल त्याच्यावर किंवा त्याबरोबर संन्यास घेऊन निघून जाईल का आणि त्याबरोबर दंड काय होईल का कैद काय होईल का त्याला किंवा वैरी किंवा शत्रुत्व निर्माण किती होईल हे यावरून सगळ्या गोष्टी अशा पूर्णपणे या, पूर्ण या पत्रिकेवरून कळतात